ते बोलतात ना.
हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आज म्हटलं की आजचा व्हिडिओ झालाच पाहिजे, कारण खूप खास आहे आणि आम्ही एक प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे. तर तो म्हणजे की तुम्हाला आता आमच्या घराची आम्ही अवस्था दाखवतो, ती म्हणजे की ही अशी. सकाळी सकाळी आम्ही आता आलेलो आहोत गाडी रेंटवरती घेण्यासाठी. मोठी गाडी घेऊन जायची, ज्याच्यात खूप सगळं मोठं फर्निचर बसेल, डायनिंग टेबल वगैरे. इथे डॅमेज आहे हा. नमस्कार, कसे आहात सगळे? मी आशा करते तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान आहोत आणि खूप दिवसानंतर ना ब्लॉग बनवते. अगदी दिवाळी झाल्यानंतर ना आज आम्ही घेतलेला आहे कॅमेरा हातात आणि म्हटलं की आज रेकॉर्ड करूया. त्याच्या मागे पण एक कारण होतं. खूप दिवस झालं धावपळ चालू आहे. दिवाळीच्या आधीपासूनच खूप मोठा आम्ही प्रोजेक्ट हाती घेतला आणि तेव्हापासून आमची खूप सारी धावपळ. मग मध्ये दिवाळीचा एक दुसरा ब्लॉग आम्ही अपलोड केला आणि त्यानंतर मग आमच्या ट्रिपचे व्हिडिओ यायला सुरुवात, म्हणजे त्याच्यातही एडिट करायला वेळ नाही मिळाला, तर एकच व्हिडिओ गेला. तर आज म्हटलं की आजचा व्हिडिओ झालाच पाहिजे, कारण खूप खास आहे आणि आम्ही एक प्रोजेक्ट हातात घेतलेला आहे. तर तो म्हणजे की तुम्हाला आता आमच्या घराची आम्ही अवस्था दाखवतो, ती म्हणजे की ही अशी. आणि असंच आमचे सगळं संपूर्ण घर म्हणजे सगळं वरच्या बेडरूम, ॲटिक सगळं काय आम्ही खाली केलेलं आहे. तर प्रोजेक्ट असा आहे की आम्ही या घरातून शिफ्ट झालो आहे रेंटच्या घरामध्ये आणि आम्ही ह्या घरात आमच्या रिनोव्हेशन करत आहोत. ह्या घरातील अशा अवस्थेतील आमचा आजचा हा शेवटचा ब्लॉग आहे. यानंतर मग भिंती सेम असतील, परंतु आतलं सगळं स्ट्रक्चर बदललेलं असेल, नवीन फर्निचर, नवीन सगळं काय, एव्हरीथिंग सगळं न्यू असेल. त्यामुळे घराला एक नवीन ठिकाणी आल्यासारखं वाटेल, घराला एक नवीन लुक आलेला असेल. तर आज आम्ही म्हणजे काल रात्रीच आम्ही आम्ही ज्या घरात रेंटनी राहतोय तिथे शिफ्ट झालो आणि आज छोटी मोठी जी कामं बाकी होती ती केलेली आहे. आता यानंतर मी जेव्हा पुन्हा ब्लॉग बनवू तर त्यावेळेस सगळं काही बदललेलं असेल, नवीन सगळं काही आणि एक नवीन लुक आलेला असेल घराला. तर हे तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. त्यामुळे आमची खूप सारी धावपळ चालू होती या मधल्या दिवसांमध्ये. सगळं खोलणं असेल, फर्निचर खोलून ठेवणं असेल, व्यवस्थित सगळं पॅक करणं असेल, कुठल्या गोष्टी सोबत रेंटच्या घरात घेऊन जायच्या आहेत, कुठल्या नाही, तर ही सगळी लगबग आणि मग कुठलं फर्निचर निवडायचं काय, हा सगळा मोठा प्रोजेक्ट सुरू आहे. तर या धावपळीत आज तुमच्याबरोबर हे सगळं, कारण छोट्या मोठ्या गोष्टी शेअर करत असतो, तर ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. जेव्हा हे घर आम्ही विकत घेतलं होतं तेव्हा असं म्हणेल की फक्त विकत घेतलं म्हणजे घेतलं आणि आलोत आणि राहिलो. परंतु आता मुली मोठ्या झालेल्या आहेत आणि असं वाटलं आता हीच वेळ आहे घराचं म्हणजे की रिनोव्हेशन करायची.
आणि आता खऱ्या अर्थाने आम्ही दोघं घर आमचं तयार करतोय, म्हणजे की घराला छोट्या छोट्या गोष्टींपासून आम्ही त्यामध्ये इन्व्हॉल्व आहोत. तर आम्ही आता आमचं घर दोघं मिळून बनवतोय, त्यामुळे ते एक आनंद आहे. कारण हे सगळ्या गोष्टी करताना आपण खूप साऱ्या गोष्टी शिकतो, अनुभव येतात वेगवेगळे आणि ते अनुभव आपल्या गाठीशी आपल्या आयुष्यामध्ये आपण ॲड करत जातो. तर खूप छान वाटतंय जेव्हा घर तयार होईल तेव्हा ते तुमच्याबरोबर शेअर करायला करायला अजूनच मजा येईल. दिवाळीच्या आधीपासूनच या प्रोजेक्टला सुरुवात झाली होती. खूप मोठं काम आहे, खूप मोठं असं रिनोव्हेशन आहे. त्यासाठी आम्हाला घर खाली करणं गरजेचं आहे, कारण आम्ही आता नवीन फ्लोअर हिटिंग करणार आहोत, त्यामुळे सगळं जुनं फ्लोरिंग जाणार आहे. घराला नवीन पेंट देणार आहोत, त्यामुळे जे जुनं वॉलपेपर आहे ते काढायचे आहे. त्यामुळं आवाज खूप होणार आहे, घरात खूप सारी तोडफोड होणार आहे. त्यामुळं आम्हाला आधीच कॉन्ट्रॅक्टरने सांगितलं होतं की तुम्हाला घर खाली करावं लागेल, जेणेकरून आम्हाला पटपट काम करता येईल आणि या घरात तुम्ही राहत असताना काम करणं मुश्किल होईल, कारण खूप सारी धूळ आणि थंडीचे दिवस आहे. थंडीच्या दिवसामध्ये आता हीटर बंद होणार, आम्ही घराची सगळी वायरिंग वगैरे चेंज करतोय, त्यामुळं घर खाली केलं की इझिली काम करायला सोपं होणार. त्यामुळे आम्ही दिवाळीच्या आधीपासूनच सगळी पॅकिंग करायला सुरुवात केली होती. तुम्ही जर दिवाळीचा व्लॉग बघितला असेल तर त्यात तुम्हाला दिसलं असेल आपल्या घरातील ड्रेसर गायब होतं, खूप साऱ्या चेअर वगैरे असं सगळ्या गोष्टी आम्ही आधीपासूनच स्टोरेज रेंटवरती बुक केलं होतं आणि आम्हाला विकेंडला जसा जसा वेळ मिळेल तसं तसं फर्निचर खोलून आम्ही त्या स्टोरेजमध्ये नेऊन ठेवत होतो. तर फ्लोअर काढणं असेल किंवा वॉलपेपर काढणं असेल, ही कामं आम्ही दोघांनी आमच्या हातात घेतली होती, जेणेकरून खूप सारा फरक पडतो, पैसे खूप सारे वाचतात. त्यामुळे ऑफिस संपल्यानंतर जसा वेळ मिळेल तशा प्रकारे आम्ही सगळं फर्निचर हलवलेलं आणि यामध्ये आमचे दोन ते तीन आठवडे गेले. त्यानंतर घर रिकामं झालं आणि आम्ही अशा प्रकारे सगळे वॉलपेपर काढून घेतले, फ्लोअर काढून घेतलं, अंडर फ्लोअर काढलं आणि आमच्या घराजवळच नगरपालिकेचा मोठा कचऱ्याचा डेपो आहे, तिथे तुम्हाला हे सगळं नेऊन टाकावं लागतं. तर ते आपल्या गाडीमध्ये भरून ते सगळं नेऊन टाकणं असेल तर लोखंड एका ठिकाणी, ऊड एका ठिकाणी, प्लॅस्टिक एका ठिकाणी, ते त्यांनी नियोजन केलेलं असतं. त्यानुसार आम्ही ह्या सगळ्या गोष्टी तिथे नेऊन टाकलेल्या. हॅलो, कसे आहात सगळे? तर <laughs> हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर आत्ता आमची चालू आहे तोडफोड, सगळ्या किचनमधील सगळ्या घरातील सगळं साहित्य सामान काढायचं, फर्निचर खोलायचं चालू आहे आणि त्यानंतर ना हे सगळं टाकायचं चालू आहे. तर सगळी गडबड चालू आहे. अशा प्रकारे आमचं हे काढणं, बॉक्सेसमध्ये सगळं साहित्य भरणं.
आणि इथे दादू स्क्रू करतात.
हे उलट ठेव, उलट ठेव हा पेपर.
Wow. Wow.
सकाळी सकाळी आम्ही आता आलेलो आहोत गाडी रेंटवरती घेण्यासाठी. मोठी गाडी घेऊन जायची, ज्याच्यात खूप सगळं मोठं फर्निचर बसेल, डायनिंग टेबल वगैरे. तर एक दिवसासाठी आता आम्ही रेंटने गाडी आता घेतोय. इथे डॅमेज आहे हा, इथे
हा, कोसळते ना.
मोठी व्हॅन घेतली एकदम, आता त्याच्यात सगळं टेबल फ्रीज बसेल आणि मग दिवसासाठी घेतली चोवीस तास.
हम्म.
कुठं अशी मा
Put me in. Harry, put me in.
जा ना मग उतर.
We are robot toys. Robot toys. तुम्ही ना आणि बंद कर ना आम्हाला.
तुम्हाला सीधे स्टोरेजमध्ये बंद करू? ठीक आहे.
Really, really.
<laughs> गा नाही आहे, आपल्या गाडीत होतं पाणी.
पाणी आहे का ग तुझ्याकडे? पोस्ट गाडीत ठेवून दिलं पाणी.
हम्म.
आमच्याकडे मोठी मोठी गाडी, मोठी blue Mercedes and a purple purple.
होय. आज आमचं संपूर्ण घर रिकामं झालेलं आहे. खूप सारी तोडफोड झालेली आहे घरामध्ये. घरात जे जे फर्निचर स्टोरेजमध्ये ठेवायचं होतं ते स्टोरेजमध्ये ठेवून झाले फायनली. आणि जे आम्हाला आता दोन तीन महिने लागेल साहित्य ते आम्ही सगळं रेंटच्या घरामध्ये घेऊन गेलेलो आहोत. रेंटच्या घरामध्ये राहायला सुरुवात केली आम्ही. आता इथे थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी राहिलेल्या आहेत. जसं आता ते वर्कर्स काम करायला येतील तर त्यांना मायक्रोवेव्ह हवा आहे जेवण गरम करण्यासाठी, गॅस हवा आहे काही बनवायचं असेल तर अजून गॅसची लाईन चालू आहे त्यामुळे ते गॅस वापरू शकतात. बेड ठेवलेला आहे आपला, म्हणजे की ते इथे येऊन अजून कामाला सुरुवात करणार, तर कधी पाऊस वगैरे असेल तर त्यांना येथेच थांबायची वेळ आली तर अशा प्रकारे आम्ही एक बेड ठेवलेला आहे. आणि खूप सारी काढून झाले, म्हणजे जसं स्टेअर्सच्या सगळे कार्पेट काढून झाले, सगळीकडलं साहित्य मूव झाले, सगळी फ्लोअर वगैरे काढून क्लीन करून झालेलं आहे. तर अशा अवस्थेत तोडक्या मोडक्या अवस्थेत घराला बघताना खूप वाईट वाटतं. परंतु जेव्हा येथे आता सगळं नव्याने सगळं बांधकाम होईल आणि पुन्हा घराला एक नाविन्य येईल तेव्हा राहताना खूप मजा येईल. ते घर तुमच्याबरोबर शेअर करतानाही खूप आनंद होईल. आपलं गा टॉयलेट, बाथरूम, गार्डन या सगळ्याचं काम होणार आहे, त्यामुळे खूप मोठा प्रोजेक्ट आहे आणि दोन ते तीन महिने सहज याला लागतील. अंडर फ्लोअर आम्ही फ्लोअर हिटिंग करत आहोत, त्यामुळे सगळं फ्लोअर काढण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे आता सध्या घराची अवस्था आहे. चोको मिल्क नको आता, लास्ट वीकच पिली ना, खूप स्वीट झाले. चल चल नोटंकी, चल एग्स घेऊया चल.
Thank you.
होती. ते नाही ऐकत होती माझं.
ती ऐकत नाहीये तुझं.
नाही. म्हणून म्हणून आता खूप स्पेस आहे घरामध्ये खेळायला.
हम्म. आता आमचे दिवसभर सारा कामात गेलेला आहे आणि आता मी ग्रॉसरी वगैरे घेतली.
Thank you ना तुम्ही
इथं तर जाता जाता बोललो की सगळ्या लाईट्स वगैरे बंद करूया आणि मग जाऊया तिकडल्या घरी.
आमचं आणखी
तर अख्खा दिवसही आजचा गेला आणि फायनली सगळं काम झालेलं आहे कम्प्लीट. तर आता जाऊया तिकडल्या घरी.
Eating time. Eating time.
भूक लागली, साडेपाच वाजलेत.
Eating time. Eating.
हा, घरी आलोत आम्ही आता इथे रेंटच्या आणि आल्यानंतर ना मस्त गरगट्टा भाजी केली आहे, जी गार्डनमध्ये खूप सारा पालक निघाला होता. मी थोडासा विकतचा पालक घालून गरगट्टा भाजी आणि चपात्या केल्या.
झोपून घेतो मी दुपारी.
काल आम्ही बाहेरच खाल्लो होतो, त्यामुळं आज तरी चपाती भाजी पाहिजे, त्यामुळे पटकन चपाती भाजी केली. सव्वा सात झालेत, आता मस्त जेवण करतो. आणि हे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे.
आता दीदीला बघू दे थोडं.
चपात्या करून झालेल्या आहेत.
दे इकडं.
चपाती भाजी, कारण जोपर्यंत पोटात चपाती भाजी जात नाही तोपर्यंत ना
आज बघितलं ना तू? हाफ अन आवर अजून बघितलं का? हाफ अन आवर दीदीला बघू दे.
पोट भरल्यासारखं होत नाही. तर आता जेवण करतो, मुलींना झोपवते आणि मला मेथीची भाजी नीट करायची आहे अजून, मेथी उद्या टिफिनसाठी.
आता नाही अजून हाफ अन आवर झाला. दे इकडं. टेन मिनिट्स दीदी त्यांना. ओके, दे इकडं.
तर चला जेवण करूया छान.
Much, much, much later.
Hello, अगदी एक तब्बलमध्ये आठवडा गेलेला आहे. तब्बल एक आठवड्यानंतर ना आपण भेटतोय. गेल्या रविवारी आम्ही इथे या घरामध्ये शिफ्ट झालो आणि त्यानंतर ना मध्ये एवढी सारी धावपळ, दोघांचंही ऑफिस आणि त्यानंतर ना विकेंडला पण, म्हणजे शुक्रवारपासून सुरू होतो विकेंड, तर शुक्रवार शनिवार दोन दिवस घराचं काम काढलं, त्यामुळे खूप सारे गोष्टी पाहणं आहे, त्यामुळं इतकी सारी धावपळ धावपळ सतत धावपळ चालू आहे. आणि त्यामुळे मग या मधल्या काळामध्ये अजिबात व्हिडिओ रेकॉर्ड करायला झालं नाही आणि जो ब्लॉग बनवला तोही एडिट करायला झाला नाही. त्याचबरोबर ना मिनी ब्लॉग रेकॉर्ड करायला होत आहेत आणि जे मी शूट करते थोडंफार ते पण असं बसून ते एडिट करा, अपलोड करा असं होत नाही आहे. तर असं व्यस्त जीवन चालू आहे सध्या, त्यामुळे जवळजवळ खूप मोठा गॅप <clears throat> म्हणजे जवळजवळ खूप मोठा गॅप पडलेला आहे आपल्या ब्लॉगमध्ये. झाले आता इथे तर थोडं सेट झालेलं आहोत या घरामध्ये. तर हाच होता ब्लॉग, तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं सध्या काय चालू आहे आयुष्यामध्ये आणि कशी चालू आहे धावपळ. तर पुन्हा भेटूयात नवा व्हिडिओ नवीन विषय घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या आणि प्रयत्न करेल लवकर दुसरा ब्लॉग बनवण्याचा आणि तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. तुम्ही हे जे प्रेम देता आहात मला आणि मध्ये मध्ये तुमच्या कमेंट्स येत असतात त्या वाचून खूप छान वाटतं. तर असेच पाहत राहा आपले ब्लॉग. मी अपलोड करण्याचा नक्की प्रयत्न करेल. मोठे ब्लॉग नाही आले तरी मिनी ब्लॉग नक्की टाकण्याचा प्रयत्न करेल. Thank you very much तुमच्या सपोर्टसाठी. Bye bye.